नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र पाटील. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल नॅनो आहे. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा होणार आहे. वेगळा म्हणजे ना, आजचा व्हिडिओ आपण असं बनवणार आहेत की आपल्याला जी नॅनो आहे ही फार कमी किंमतमध्ये आपण घेतलेली ही नॅनो, या नॅनोने आपण टेस्ट करणार आहेत. म्हणजे एक ड्राईव्हला लाँग रूटला आपण जाणार आहेत. ही जी सहाशे प्लस जी सी सीची गाडी आहे, हिच्याने आपण किती किलोमीटर जाऊ शकतो, किती मोठा प्रवास करू शकतो आणि किती लोकं जाऊ शकतात, आणि ही गाडी याला स्पीड किती किंवा याला मायलेज तुमच्या भाषेत म्हणतात तो आपण कितीपर्यंत ही देऊ शकते. गाडी एकदम कमी रेटला मी घेतलेली मित्रांनो, हे तुम्हाला दिसते का? एकदम कमी रेटला ही गाडी मी घेतलेली आहे. मला पर्सनल डी एम करा, मी तुम्हाला याचा रेट वगैरे सांगेल. एकदम बेस्ट गाडी मित्रांनो. मला मी आणली ना, हिच्यात काही काम कधीच काही निघालं नाही. गाडी बेस्ट आहे. ॲव्हरेज सॉरी मायलेज पण खूप चांगलं आहे हिला. तर मी जाणार आहे तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर ही तीन, आणि चौथा वेळ मिळाला तर मी पंढरपूर पण करणार आहे. तर मला ही किती पेट्रोल लागणार आहे हिला आणि हिला स्पीड किती आहे, किंवा हे गाडी जवळजवळ आम्ही जाणार आहे सहा मुलं पकडून सहा, म्हणजे माझी ल लहान मुलं वगैरे पकडून सहा, दोन फॅमिली आहेत. मा मी, माझी मिसेस, माझं एक पोरगं आणि माझा आत्तेभाऊ, त्यांची मिसेस आणि त्यांचा एक पोरगा, असं आम्ही सहा जण जाणार आहोत ही गाडीवर. तर हिच्यात थोडं सामान पण जास्त असणार आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे त्याच्यात आतमध्ये काय काय सामान आहे. तर मित्रांनो, या गाडीने आम्ही तुळजापूर, गा गाणगापूर आणि अक्कलकोट तीन जागेवर प्रवास करून, चौथा वेळ मिळाला तर आम्ही पंढरपूर पण करणार आहोत. ती गाडी मायलेज चालते, किती धावपळ करते. तर चला तर मित्रांनो, या व्हिडिओला कंटिन्यू बघा. आणि हो, तुम्हाला अजून एक काम करायचं आहे, मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला तर मित्रांनो, आज जाऊ आपण नॅनो घेऊन अक्कलकोटला. तुम्हाला दिसत असेल, इथला नंबर थोडा ब्लर करणार आहे मी. हे बघा, ही गाडी आहे, थोडा क्रॅशेस वगैरे पडलेले आहेत. एक मिनिट, ठीक आहे, एक मिनिट तुम्हाला मी उघडून दाखवतो.
ॲक्च्युली थोडं उघडत नाही, थोडं इथं पांढरं झालं. हे पाण्याचं जार घेतलेलं आहे आणि इथं बॅग आहेत. आता मी दाखवतो तुम्हाला, प्रयत्न करतो. हे दिसत आहेत का? हा बरं मागे सर, हे कसल्या बॅग आहेत याच्यामध्ये? भरपूर बॅग आहेत. हे बघा, एवढ्या बॅग आहेत, एवढा सामान भरलेला. सात लोक आहेत. जबरदस्त. याच्यामध्ये मी बरेचसे वस्तू आणलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, रिक्षा पाहिली का तुम्ही? ट्रॅव्हल्सोबत रिक्षा पण आहे आणि रिक्षाचा प्रवास तुम्ही पाहिला का? हे तुम्हाला अजून क्लोज जवळ दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा,
वास आहेच रे अजून.
एवढ्या रात्री एवढ्या रात्री रिक्षा चालते मित्रांनो, ती पण हे समोर तुम्हाला ट्रॅव्हल्स दिसते का? ट्रॅव्हलच्या सोबत ही रिक्षा चालते. स्पीड बघा तुम्ही ना, तीन चाकं जरी असली तरी ती रात्री त्याचा लॉंग प्रवास असेल. हे बघा, आपण थोडं शूट करायचा प्रयत्न करू. हे बघा, त्यांनी पॅक केलेली, याचा अर्थ ती गाडी लॉंग रूटला जाते. आणि मित्रांनो, या ट्रॅव्हल्स आहेत पूर्ण सोलापूर वगैरे, सोलापूर तुळजापूर आपण म्हणू शकतो, तिकडं सर्व या ट्रॅव्हल्स जाणार आहेत. तर ट्रॅव्हल्स आणि हा रोड संध्याकाळी म्हणजे सॉरी आता रात्री आहे, तर बऱ्यापैकी सामसूम आहे, पण थोडीफार ट्रॉफिक ही संध्या थोडी रात्री असतेच. पावणे एक झालेले आहेत, साडेबारा साडेबारा पावणे एक झाले का?
पावणे एक झाले. हम्म, पावणे एक झाले.
कसं वाटतंय ही गाडी चालून तुला कसं वाटतंय?
एक नंबर फील वाटतं, एक नंबर मस्त.
एक नंबर आहे गाडी मित्रांनो. बघा, नॅनोने आम्ही जातोय, बराचसा म्हणजे जवळजवळ आम्ही सहा लोक आहेत आणि तुम्ही पाहू शकता गाडी तुम्ही ना एकदम टकाड आहे, कुठं आवाज काही नाही, आवाज नाही कसला काही नाही.
काय कसलाच नाही आवाज बिवाज काय
सॉन्ग वगैरे आम्ही ना वाजवत जातोय. मी आता सॉन्ग बंद केलेले आहे, कारण काय कॉपीराईट क्लेम पडायला नको म्हणून.
स्ट्रॉंग.
तर आता प्रवास आपण कंटिन्यू करू. चालेल, चला. हा चहा घेतला, चहा चहा घेतला मित्रांनो. बघा, हायवे पूर्ण भरलेला आहे, थोडा अंधार असल्यामुळे दिसत नाही. चहा घेणार आपण. एक नंबर गजब. मित्रांनो बघू शकता ही नॅनो आमची.
मित्रांनो, तुम्हाला दिसतोय का हा जो टोल नाका आहे हा लागला इंदापूरच्या पुढं पाच किलोमीटरवर हा टोल नाका लागला, दुसरा टोल नाका लागलेला आहे. पहिला लागला होता पाटसच्या आसपास. आपण आत्ता जातोय अक्कलकोट, तर हा दुसरा टोल नाका लागला. आणि हा तुम्हाला पहिला जो टोल नाका होता त्याला नव्वद रुपये कटले होते, आता याला किती कटणार काय माहीत. तर मित्रांनो, कंटिन्यू आपला प्रवास चालू असणार आहे. अजून साडेबाराशेचं मी पेट्रोल भरलेलं आहे. पुणे ते तुळजापूर तिथं त्याचं पेट्रोल थोडं कमी झालं होतं, म्हणजे काड्या वगैरे दिसत नव्हत्या. तर हिचा ॲव्हरेज मी नंतर तुम्हाला सांगणारच आहे. डेली माझा हा दोन दिवसाचा रूट आहे, किती ॲव्हरेज मी याच्यावर फिरलेलो आहे आणि मला किती पेट्रोल वगैरे लागलं. तर मित्रांनो, सॉरी, आपण जो मायलेज म्हणू शकतो ते. तर आता थोडा रेस्ट घेतलेला आहे मी. तुळजापूरपासून एक दहा बारा किलोमीटर आलो आहे आणि हे दिसतंय का थोडं, इथं आमचा थोडा नाश्ता चालू आहे. हा नाश्ता झाला तर अजून मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता दिसतोय का थोडासा भेळ वगैरे खातोय, गाडी थांबवलेली आहे कारण माझे डोळे वगैरे लाल तुम्हाला दिसत असेल. रात्रीपासून जबरदस्त प्रवास केलेला आहे आम्ही. एवढी जबरदस्त गाडी चाललेली मित्रांनो, भयानक गाडी चाललेली आहे डायरेक्ट. तर आपण अक्कलकोट आणि गाणगापूर इथून पुढं आपण किती पेट्रोल भरतो, अजून किती आपल्याला फिरायचं आहे आणि गाडी कसा परफॉर्मन्स देते त्याबद्दल कंटिन्यू व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे. मित्रांनो, रात्रीचे आता जवळजवळ अडीच तीन वाजले. एस टीवाल्याकडं मागच्या तुम्ही मागच्या भागात बघू शकता लाईटसुद्धा नव्हता, आपण इंडिकेटर म्हणू शकतो. हे बघा, लई बेकार परिस्थिती आहे. समोर ट्रकवाले दिसतात का, याचे दोघं लाईट आहेत. आत्ता एस टी बस होती, तिने ब्रेक मारला म्हणून तो लाईट चमकला, त्याच्यामुळे ते लाईट त्यात चमकले बी नव्हते. लई भयानक परिस्थिती. मित्रांनो, हा आपण अक्कलकोट जाताना सोलापूरच्या अलीकडं तिसरा टोल नाका लागतोय. पहिल्याला कटले नव्वद, दुसऱ्याला कटले पंच्याण्णव रुपये फास्टॅगला. आता हा तिसरा टोल नाका तिसरा आहे फास्टॅगचा. आतलं रे, आतलं आतमध्ये आहे फास्टॅगचा, आतमध्ये बरं का,
नाही रे, असं काय नसतं.
असं काही नाही का. हे बघा, गाडीला फास्टॅग बी नवीन लावलेला आहे मी, हा दिसत असेल.
प्रत्येक याला फर्स्ट आहे ना आता.
हम्म. आता बघ एवढा फास्ट फास्टॅग कटतो ना, थोडा स्लो चालू आहे. काय काय म्हण.
काय कटत नाही.
Welcome to to toll बाजार. अक्कलकोट जाताना हा तिसरा लागलेला आहे. मोहर चालीकडं थोडं पुढं घेतला म्हणून तो फास्टॅग जास्त लवकर कटला नाही.
बस का?
अहो, उघडे घ्या त्याला काय विचार.
तर मित्रांनो, थोडं गाडी आम्ही पुढं घेतली होती म्हणून कटला नाही.
आपल्या आवाज येणार होते.
तर आता चाललो पुढं
लाईट काही कमी नाही, मोहीम आले जावा अहो लाईट.
पण धाव कशा
मोडच्या आसपास.
अहो काय लाईटचे पाय का
लाईटचे अक्का मोहित चमकत तिथं.
हे बघा वाटतं मित्रांनो, नॅनो इथं कोणतंही हिटिंगचं काही चिन्ह वगैरे आलेलं नाही आहे.
उजाड करते.
नॅनोने प्रवास आपला कंटिन्यू चालू आहे. स्पीड बघा, टोल नाका क्रॉस केल्यावर साठ झाले, ऐंशी नव्वद शंभर एवढं स्पीडने गाडी चालते. मी ऐंशी पंच्याऐंशी चालतो, जास्त चालत नाही आम्ही. केलं माहिती आहे का, ही गाडी घेतली ना, ही जी टायर आहेत ना, ही ट्यूबलेस टाकून घेतली. थोडं डॅमेज तुम्हाला दिसत असेल पण राहू द्या, गाडीचं इंजिन चांगलं असेल तर वरचं डॅमेज कधी बघायचं नसतं. ही चार ट्यूबलेस टायर वगैरे मी टाकून घेतली का माहिती आहे का, आधी रात्री कुठं काय झालं ना तर आपल्याला पंचर वगैरे काढायचा काही इश्यू नको. आता आत आतमध्ये तुम्ही दिसत असेल हे बघा, पाण्याची बिसलरी, नंतर इथं बरंचसं वस्तू पडलेल्या आहेत. तुम्हाला आतमध्ये या बॅगा किती पडल्या आहेत हे बघा, या बॅगा किती पडलेल्या आहेत, इथं वरती बॅगा पडलेल्या आहेत. तर जवळ सहा लोक आहेत. गाडीला पेस खूप चांगला मित्रांनो. तर ही गाडी आहे, आत्ता आम्ही सोलापूरजवळ आहे, निघतोय आम्ही. मित्रांनो आपण आत्ता अक्कलकोटचा अतिशय जवळ आलेलो आहेत आणि माझा अंदाज आहे की तुळजापूर तर अक्कलकोट त्रेसष्ट सत्तर किलोमीटर असेल ना समाधान. तर गाडी जबरदस्त आम्ही चालवलेली आहे नॅनो. तर इथं जे इंडिकेटर होतं ग हीटचं म्हणजे गरम झालेलं ते की वगैरे इथं काही येत नाही आहे. आणि गाडी एवढी फास्ट आम्ही चालवतोय, सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी साठ पासष्ट सत्तर ऐंशी असं चालवतोय. रस्ता जसा मोकळा मिळेल तसा. तर हा एक थोडा आता हायवेसारखा नॉर्मल रस्ता लागलेला आहे. तर इकडं शेतं वगैरे तुम्ही बघा मित्रांनो, थोडंसं पाण्याचा भाग हा लागलेला आहे बघा, थोडं ऊस वगैरे इकडं दिसायला लागली, थोडं डेव्हलप बऱ्यापैकी इकडं अक्कलकोटच्या जवळ आल्यावर. तर मित्रांनो आपण आता अक्कलकोटला भेट देणार आहोत.
वाव, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जबरदस्त. दसरा ही आजी दिसते तुम्हाला, पायी पायी चालते बिचारी बघा. का असं अजून आपला जो भाग आहे अजून खूप प्रगत झालेला आहे, पण अजून पण काही बिचारे लोक आहेत पायी पायी या रस्त्याने चालत असतात. आता माझी गाडी फुल भरलेली आहे, नाही त्यांना मी बसवलं असतं. पुढं बाबा बघा किती छान टू व्हीलर चालवत आहेत. बघा गावाकडचे बाबा
बाबांनी बसवलं पाहिजे होतं ना मग.
एकदम मस्त. एम एच तेरा बाबांची गाडी खूप छान चालते.
टायर जरा जास्त आलं.
नाही नाही बाबा खूप छान गाडी चालवते बघा. इथं आता मित्रांनो टेपर आला. मित्रांनो या गाडीला एक प्रॉब्लेम आहे, तुम्हाला माहिती नसेल. हिचं सस्पेन्स आपण जे म्हणतो ना, शॉकअप्सर्स एकदम थोडं नॉर्मल आहे, म्हणजे दणका आपल्याला बसतो. जर गतिरोधक जिथं पण असेल तिथं मी तुम्हाला एक सजेस्ट करेल की तिथं तुम्ही चालताना व्यवस्थित. हे बघा आता इथं का हे बघा या गाडीवाला कसा मध्ये घुसला बघा, बघू शकता तुम्ही. मगाशी ही एस टी होती आणि हा तो समोर कारवाला लगेच मध्ये घुसला, विचारच करत नाही. ज्याला त्याला खूप धावपळ असते, घाई असते, पण थोडं सांभाळून चाललेलं बरं असतं. हे बघा हा टेपर आला अचानक बघा आपल्या गाडी किती आता उदयेल बघा तुम्ही. अरे बापरे, कमरेचं कामच झालं. चपडगाव बस स्थानक मित्रांनो, अक्कलकोटच्या अलीकडं एक साधारण वीस एक किलोमीटरच्या अलीकडं हे असेल चपडगाव. हे बघा टेपर गतिरोधक जिथं आला ना मित्रांनो तिथं दणका बसतो थोडासा. या गाडीचा एवढा एक प्रॉब्लेम आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. गाडीचा आवाज सुद्धा येत नाही. हे बघा अक्कलकोटचे जाणारे येणारे सर्वजण अनवडे येत असतात. तर आता हे बघा हा गतिरोधक आला ना, हे बघा थोडासा आपल्याला ब्रेक थोडा अर्जंट मारावा लागतो.
हा, गाव छोटं आहे पण ब्रेकर खूप आहे.
आणि हा ब्रेक फर्स्ट गिअर म्हणजे डायरेक्ट फर्स्ट गिअरवर गाडी चालवायला लागते.
गाव छोटं आहे, स्पीड ब्रेकर जास्त आहेत.
हे बघा हा ते स्पीड ब्रेकर का जास्त ठेवलेले असतात, कारण ते गावावर यांची मागणी याच्या गोष्टी. आता बघा इथं खड्डा असेल ना, गाडी मजबूत उदळणार आहे बघा. अरे बापरे, काम तर होई गई हो.
किती स्पीड ब्रेकर आले जागेवरच.
किती स्पीड ब्रेकर एका गावात किती स्पीड ब्रेकर आहेत असं वाटतं ना. स्पीड ब्रेकरसाठी हे गाव प्रसिद्ध आहे असं वाटायला लागलं. हे बघा आता आहेच अजून पुढं बघा, तुम्ही सेकंड सुद्धा टाकू शकत नाही हो, अशी अवस्था आहे या गावात. एवढे स्पीड ब्रेकर ठेवलेले आहेत, काहीतरी इश्यू झाला असेल या गावात, म्हणजे त्यांनी एवढी मागणी केलेली.
हे बघ, इथं पण आहे अजून परत.
हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा इथं एक स्पीड ब्रेकर आहे, खजिना या गावात स्पीड ब्रेकरचा तुम्ही म्हणू शकता.
अजून किती आहेत? एवढे सात सात का आठ झाले का रे मित्रांनो?
हो झाले.
एक तीनशे चारशे मीटरमध्ये सात का आठ झाले. जबरदस्त डायरेक्ट.
अजून पुढं पण आहे.
पुढं पण एक आपली वेटिंग करतो हे बघा पुढं. अरे बाबा, स्पीड ब्रेकर असं मोठं ट्रका बिका येत असेल ना, गाव रस्त्याजवळ आहे म्हणून त्यांनी स्पीड ब्रेकर ठेवले असेल. तर आता पुढं तर ना राहायला नको. आणि मित्रांनो हे बघा, हा बस स्टॉप असेल चपडगाव. हे बघा बाबा सायकल घेऊन चालले, हे बघा. अरे वा. आणि आता आपण आज जाणार आहोत अक्कलकोटकडं. झाडं तुम्हाला दिसत असेल, हे बघा मोठ्या प्रमाणात निंबाची झाडं या भागात आढळतात. पूर्वी मित्रांनो निंबाची झाडं भरपूर होती, पण कडुलिंबाची ही जी झाडं आहेत फार कमी झाली कालांतराने. पण हे जंगल, या जंगलात बरीचशी दिसतात. हे बघा या जंगलात बरीचशी कडुलिंबाची झाडं दिसतात. आणि पुढे एक एक तुम्हाला कारखाना दिसतोय, तुम्हाला झूम करू का? हे बघा तुम्हाला दाखवतो मी. हा बहुतेक ऊसाचा आहे कसाचा आहे काय माहित. थोडं निंबाची झाड आहे तिथं, हे तुम्ही बघू शकता. हा बघा तुम्हाला एक कारखाना दाखवतो. हा बघा गेला झूम, दिसत असेल तुम्हाला, मोठा कारखाना आहे. ऊसाचा आहे कशाचा आहे काय माहीत. आता शक्य तेवढं मी तुम्हाला झूम करून दाखवला. आपल्यापासून नाही मात्र एक तीन किलो दोन एक किलोमीटर अंतराच्या अंतरावर असेल, ते तुम्ही झूम केलेलं आहे त्याला.
गहू पण.
हे बघा इकडे गहू आहे, बागायती खूप ऊस मोठ्या प्रमाणात आहे या भागात, तुम्ही बघू शकता ऊस आहे. हे बघा मगाशी ऊसाचा विषय काढला. मित्रांनो या गावांमध्ये मला एक गोष्ट काय दिसली माहिती आहे का, जो काही आपला भगवा ध्वज आहे ना मोठ्या प्रमाणात लावलेला आहे शिवजयंतीच्या निमित्त असो काय असो. हे बघा हे दिसतंय का तुम्हाला, हा भगवा ध्वज दिसतोय. हा बघा किती शानदार आहे. या गावात जसं तुळजापूरजवळ आलो मी, तुळजापूर अक्कलकोट मोठ्या प्रमाणात गावोगावी भगवा ध्वज लावलेला आहे, बघून खूप छान वाटतं. आता बघा नेहमीप्रमाणे इथं एक गतिरोधक आला गावाजवळ. हे बघा मित्रांनो गाव आहे सुंदरसं, वडाचं झाड आहे. आणि इकडं मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं ऊसाचा कारखाना आहे का काय काय माहीत, तुम्हाला दिसतोय पुढं. चालू नाहीये, बंद दिसतंय.
जायचंय का त्या
आ अक्कलकोटच्या अलीकडं तुम्हाला हा एक कारखाना दिसेल जेव्हा तुम्ही तुळजापूरहून येतात.
दादा
हा बघा, मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की हा कारखाना कोणता आहे. हे बघा छान वाटतंय हा कारखाना, पण सध्या बंद दिसतोय तो. बंद म्हणजे बऱ्याच दिवसापासून बंद दिसतोय, चालू आहे का बंद आहे काय माहिती. ऊसाचा कारखाना असेल तर बहुतेक. तुळजापूर, एक मिनिट, त्याचं नाव वाचू आपण, स्वामी समर्थ सहकारी साखर कारखाना तुष्टीवणे. मला कमेंट बॉक्सला सांगा मित्रांनो चालू आहे का बंद आहे.
हॅलो,
कोण तुम्ही जयंती मला काय सुपरवायझरची ते स्वीट मम्मी आहे तर घरना जाई फोन लागा तशात.
तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता नारायणपूर, गाणगापूर, सोलापूर.
आता तुम्ही फ्लाईट मोडवर टाका थोडा वेळ.
तर मित्रांनो इकडं सोलापूर आहे, हा हायवे आहे, हा पुढचा रस्ता आहे, हा जातोय अक्कलकोटला आणि हा गाणगापूरला.
मंदिरात गेल्यावर.
पहिले आपण अक्कलकोटला जाऊन येऊ आपल्या नॅनोमध्ये. तर बघा मित्रांनो अजून एक नॅनो दिसली, आपल्या नॅनोसारखी अजून एक नॅनो आहे, गॅरेजमध्ये टाकलेलं आहे.
पाच पन्नास फोन लागा ते प्रकाश पाटील कुठं
बोल नको. आपल्या नॅनोसारखी एक नॅनो दिसली, खूप छान वाटलं मित्रांनो. कोणतरी नातेवाईक आपल्या नॅनोचं आहे इकडं, पण ती गॅरेजला पडलेली होती नॅनो.
आवाज भाऊ इथे
इथं काय आहे?
गव्हर्नमेंटचं कार्यालय
कार्यालय कशाचं आणि कसं आहे काय माहिती, इथे तुम्हाला दिसत असेल.
शाळा आहे हो.
तर मित्रांनो टेपर आले इथं आणि इथून गाणगापूर जवळ असेल असा माझा अंदाज आहे.
शाळा आहे का?
तर अक्कलकोटमध्ये आता आलेले आहेत, अक्कलकोटमध्ये आपण फायनल आलेले आहेत. आता या गावात आपण एंट्री करणार आहोत. हन्नूर रोड अक्कलकोट हे बघा इथं लिहिलेलं आहे. इकडून आता आतमध्ये आपण एंट्री करणार आहोत.
मंदिराला कुठं इकडनं जायचं का? इकडनं जाणार नाही का? सरळ सरळ जाईल ना?
काय ते रस्ता बहुतेक आम्ही रस्ता चुकलो का काय काय माहीत, गाडी इकडं जाणार का नाही काय माहीत.
नाही नाही रस्ता नाही चुकलो, समोर जाऊ दे मला पुढंच.
हां
हा तो इंडिकेटर मागे गाडी.
गाडी मागे गाडी कसं म्हणतो तू आता आता या साईडला मारतो गाडी मागे इकडं. तर मग अशी ती गाडी मागं आली ती आणि आम्ही टेपरवर होतो. थोडासा मित्रांनो इश्यू झाला होता.
दादा ते रिटर्न केले ना मागच्या गाडीवाले.
कोण
हे बघा इथले कारले भारी, इथून आपण पुढे जाणार आहोत.
नाही
ठीक आहे, ते म्हणतात की इथून गाडी जाम झालेली आहे, रिटर्न फिरावं लागेल आपल्याला.
इथं लागेल का?
नाही.
जाऊ दे कोण राव, जाऊ दे. पलता हॉर्न वाजा ट्रेन.
आम्ही ना इकडे गेलो ना आपलं अक्कलकोटला, तिकडून ते मग रस्ता थोडासा जास्त जाम झालेला होता. तर आम्हाला एका स्थानिकाने सांगितलं मंदिराजवळ जायचं कसं. मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे, मंदिराकडे तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला गाणगापूर जो रोड आहे त्या रोडने थोडं म्हणजे वापस इकडे यायचं आहे. हा मेन हायवे ना, त्या सर्व्हिस रोडने यायचं आहे. एक किलोमीटर थोडं आतमध्ये जायचं आहे. तिथून एक टनेल लागेल, म्हणजे ब्रिजच्या खालून रस्ता आहे. तुम्हाला मी आता पुढे दाखवतो. तिथून राईट मारून सरळ तुम्ही अक्कलकोटच्या मंदिराला जाऊ शकता.
काय रोड आहे मस्त वरचा.
आता बघा हा वरचा हायवे आणि खाली आपण सर्व्हिस रोडला चालतोय. आहे हे बघा, इथं लिहिले बघा, नारायणपूर सॉरी गाणगापूर सरे वागदरी अक्कलकोट आतमध्ये. मित्रांनो हा एक अजून एक रोड आहे, ब्रिजच्या खालून आपण आता राईट मारला. थांब त्याला जाऊ दे, मिक्सरला जाऊ दे. मिक्सरवाले रोडने आपण मंदिराजवळ जाण्याचा प्रयत्न करू, कारण तिकडचा तो रोड जाम होता. हे बघा, अरे बापरे, <laughs> रस्त्यावर नॅनो लागलेली, खूपच गर्दी आहे. आज शनिवार असल्यामुळे एवढी गर्दी आहे बघा. गाडी पार्कला जागा मिळणं थोडं मुश्किलच दिसतंय मला. हे बघा गर्दी एवढी गर्दी एवढी झालेली नाही इकडे.
हाच रोड होता ना तो?
हे बघा कार वगैरे बरे लागलेले आहेत. इथून पुढं एक लेफ्ट दाखवते. हा दुसरा रोडने यायचा प्रयत्न केला, पहिला रोड जाम झाला होता. हाऊस घे, हा गाडी काढतोय का रे? मी तर गाडी काढली तर आपण लावले. मार इथं लेफ्ट मार, इथून लेफ्ट मारला. आता इकडं मंदिर आहे वाटतं कुठंतरी, अक्कलकोटचं हे स्वामी कलेक्शन आहे बघा.
दोन मंदिर आहेत वाटतं रे. अक्कलकोट
एक मठ आहे आणि एक समा समाधी मठ आणि एक अं,
अहो एक मठ आहे ना.
टेम्पल टाकले.
मंदिराकडे जायला रस्ता कुठं आहे काका? स्वामी समर्थ
असं जावा सरळ,
सरळ आहे ना, काय बांध दिसतोय सरळ.
खरं आहे. हा
सरळ जाऊन पुढं बायपास लागतंय, डावीकडे वळा.
डावीकडे व्हायचं, ठीक आहे चालेल.
मंदिर जवळच जात आहे, जरा पुढं रोडचं काम चाललं आहे थोडं.
हां हां सर सर ठीक आहे, चले सर चाल. इथं इथं उतर स्वामी समर्थ मंदिराकडे. पूर्ण माणूस या अक्कलकोटमध्ये ना कळत नाही आपल्याला कुठं व्हायचंय.
अरे
तर असे कोणी रस्त्यावर जर दिसलं कुठं, नाही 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 थोडंसं बायपास जाऊन लेफ्ट साईडला व्हायचं आहे म्हणे आता असं बोलले.
परत त्याच रोडला नाही आलो रे आपण रे, फिरून त्याच रोडला
आता किती इथून स्वामी समर्थ मंदिरचं राईट सर दिसतंय, सर दिसतंय, सर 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 अरे इथं लिहिलंय की त्यांनी सर चाल. मठ बी बरं का इकडं. हे बघा इथं स्वामी समर्थ मंदिर, इथून पुढं जायचंय.
आता माझ गाडी चालाय का बोर्ड वाचून?
आहे ना काय काय नाही ना म्हणून आपण.
कसं काय म्हणतो आपण इथून आतमध्ये थोडं जबरदस्त पडलेलं आहे.
आण ना आण ना आण ना.
फायनली आम्ही आलो आहेत अक्कलकोटला. आम्हाला हे मंदिर सापडत नव्हतं, ती ही माझी गाडी इथं पार्क केलेली आहे. आणि बघा पार्किंग कसली फुल झालेली आहे. आता थोडंसं दर्शन घेऊ आणि काहीतरी खाऊ. नॅनो गाडी आहे ना, एकदम जबरदस्त गाडी आहे. कर्नाटकमध्ये जेव्हा आम्ही एंट्री केली ना तेव्हा अक्षरशः कच्चा रस्ता, म्हणजे ना आम्हाला माहिती नव्हता कर्नाटकमध्ये. आम्ही ना गावात, खेड्यागावात, जंगलात रस्त्यात गाडी घातली तर जवळजवळ ना एक अर्धा फुटापर्यंत तर नक्कीच तिथं खड्डे बिड्डे होते. त्याच्यात नॅनो गाडी आम्ही काढली, जबरदस्त गाडी चालवली मित्रांनो. तर आम्ही जवळजवळ मी फिरलो साडेआठशे किलोमीटरच्या प्लस आम्ही फिरलो एक दिवसात. आणि म्हणजे रात्री रात्री प्रवास केला, एक दिवसभर आम्ही फिरलो. आणि गाडीला जवळजवळ ॲव्हरेज, सॉरी तुमच्या भाषेत आपण म्हणतो मायलेज, जसं मायलेज निघाला मित्रांनो पंचवीस.
साडे चोवीस चोवीस पंचवीसच्या आसपास तिचं मायलेज निघालेलं. आम्ही नंतर कॅल्क्युलेशन केलं. एकदम बेस्ट गाडी आहे मित्रांनो. विषय काय झाला, माझ्याकडं मोबाईलमध्ये चार्ज आपलं माझी जी बॅटरी होती ती उतरलेली होती, म्हणून मला पुढचा व्हिडिओ शूट करता आला नाही. एकदम सुंदर अनुभव आला. मी फिरालो तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूर. तिथं अंधार झालं होतं, माझ्याकडे बॅटरीला चार्जिंग नव्हती, कारण गुगल मॅप आम्ही लावला होता ना, त्याच्यामुळे माझ्याकडं चार्जिंग वगैरे उतरलेली होती, म्हणून पुढचा व्हिडिओ शूट करता आला नाही. तर मित्रांनो, हा आमचा नॅनोचा अनुभव होता. तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. जय शिवराय, जय शंभूराजे.